अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज वर्षारंभ एक जानेवारी. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, अरे पहिल्यांदा गणपतीच्या आरतीला जा आणि मग माझ्याकडे ये. श्री महाराजांनी शास्त्रे वाचली होती का असा विचार करणे म्हणजे बुद्धी दारिद्र्याचे लक्षण आहे. श्री महाराजांनी आपल्या यशवंत हो जयवंत हो आश्रमाच्या कार्याची सुरुवात गणेश मंदिर स्थापनेने केली. त्यांना शास्त्र न येऊ द्यात, मग मात्र शास्त्रातील नेमके तेवढेच ते बोलत असत. आपण तरी काय करतो? कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनानच करतो ना. श्री महाराजांनी बोलण्यापेक्षा कृतीने आरंभ केला. आश्रमात गणेशाची स्थापना झाली, मग हळूहळू साठ सत्तर छोट्या मोठ्या खोल्या तयार झाल्या. जिथे घर तिथे बोर, यातही त्यांनी गणेशासारखेच भविष्य पाहिले. भविष्य काळात पुढे पाण्याची टंचाई येणार आहे म्हणून घर तिथे बोर या न्यायाने सत्तर बोर त्यांनी खणून घेतल्या. या जगतामध्ये पंचदेवता आहेत. या पंचदेवतेमध्ये गणेशाला अग्रपूजेचा मान आहे. या पंचदेवता म्हणजे श्री गणेश, श्री देवी, श्री शिव, श्री भगवान विष्णू व श्री सूर्यनारायण. श्री गणेश ही देवता आपण म्हणतो म्हणून आहे, मात्र ते एक तत्व आहे. जसे श्री गुरु हे एक तत्व आहे, तुम्ही त्यांना देव मानता तसे गणेश तत्व असून आपण त्यांना देव मानतोच. शिव पार्वतीचा पुत्र म्हणून गणेश आहेच, मात्र गणेश किती महान आहेत, गणेश किती बुद्धिमान आहेत हे आपण थोडक्यात पाहू. या जगात ज्या वेळेला काहीच नव्हते त्यावेळी ओम या एका अक्षरामध्ये सारे ब्रह्म सामावले होते. ओम या अक्षरामध्ये तीन स्वर आहेत.
अ इ उ यात एक व्यंजन ही सामावलेले आहे, ते म्हणजे म. यातून ओंकाराची निर्मिती झालेली आहे. सर्व संतांच्या पासून शास्त्र पुराणे सर्वजण हेच म्हणतात, गणेश हे ओंकाराचे प्रथम स्वरूप आहे. म्हणून तुकारामाने दिलेला पुरावा महत्वाचा आहे, तो पहा. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा विश्वाची या रूपा माय बापा. म्हणजे गणेश आदिरूप आहेत, ओंकार स्वरूप आहेत, सद्गुर समर्थ आहेत. म्हणून तर प्रभू रामदास स्वामी म्हणतात, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा आपल्या ज्ञानेची ज्ञानेश्वरीची सुरुवात ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, ज्याचे चारी वाणीने गुणगान गाऊ असे हे स्वरूप आहे. ओम म्हटले तरी गणेशाची पूजा होते. जो बोलणारा आहे तो मोक्षाप्रत जाऊ शकेल, मात्र मुका सुद्धा ओम म्हणू शकतो, म्हणजे मुका सुद्धा मोक्षाचा धनी होऊ शकतो. कोणत्याही ग्रंथाची सुरुवात ओम या अक्षराने होते. शिव पार्वतीचा पुत्र म्हणून नंतर ते जन्माला आले. या गणेशाला अग्रपूजेचा मान कसा मिळाला ते आपण पाहू. सर्व देव मिळून भगवान शिवांच्याकडे आले. भगवान शिवाना म्हणाले, आमच्यापैकी आद्य पूजेचा मान कोणाला मिळाला पाहिजे हे तुम्हीच सांगा. भगवान शिवाने विचार करून सांगितले, मी सांगण्यापेक्षा आपण एक शर्यत आयोजित करू. तुम्ही तुमच्या वाहनाने जायचे आहे आणि ब्रह्मांडाला प्रदक्षिणा घालून यायचे. शर्यतीला आरंभ झाला. सर्वजण आपापल्या वाहनावरून विश्व प्रदक्षिणेला निघाले. गणपतीने विचार केला, आपल्या उंदीर वा या वाहनाने आपण कसे पोहोचू शकतो? तोपर्यंत बऱ्याच देवता बऱ्याच अंतरावर गेल्या होत्या. आपण शर्यतीत भाग घ्यायचा नाही असे श्री गणेशाने ठरवून ते शांत राहिले आणि मनात त्यांनी विचार केला, आपण जर प्रदक्षिणा आई वडिलांनाच घातली तर, आई वडील तर सारे आपले विश्व आहे आणि विश्वाचा मालक शिव, यांनी आपले वाहन उंदीर यांच्यावरती बसून भगवान गणेशानी माता पार्वती व भगवान शिवाना प्रदक्षिणा पूर्ण केली. सर्व देव प्रदक्षिणा घालून आले आणि भगवान शिवाना म्हणाले, सांगा कोण विजयी झाले ते? भगवान शिव म्हणाले, श्री गणेश विजयी झाले आहेत. अहो देवा, चेष्टा तर करत नाही ना? त्यांनी शर्यतीत भागच घेतला नव्हता, मग ते विजयी कसे? स्वतः शिवच असे बोलल्यावर बाकीचे देव काय बोलू शकतात? आणि अशा पद्धतीने श्री गणेशांना अग्रपूजेचा मान मिळाला आणि हा बुद्धीचा विजय झाला. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा हे सर्व जाणत होते. श्री गणेशा म्हणजे विघ्नहर्ता आहे, सुख देणारा तोच आहे, दुःख हरण करणारा तोच आहे. त्यामुळे गणेशाचा मान गणेशांना मिळाला पाहिजे, म्हणून येणाऱ्या भक्ताला श्री महाराज प्रथम गणपतीकडे पाठवत. कोणी म्हणेल की श्री महाराज स्वतः श्री सद्गुरू असताना ते आपल्याला गणेशाकडे का पाठवतात, ते आपल्याला ज्योतिबाकडे का पाठवतात? तर त्याचे उत्तर न विचारताही श्री महाराजांनी दिले होते, तुमच्या दैवात जे आहे ते पूर्ण व्हायला पाहिजे. दैवातील एक घटक म्हणजे श्री गणेशा. पूर्वीच्या काळी शाळेत गेल्यानंतर प्रथम श्री गणेशा गिरवायला लावत असत. लंबोदर, वक्रतुंड, शूर्पकर्ण, सुखकर्ता, दुःखहर्ता, एकदंता, गजानना, गणराया, गणेश, विघ्नेश, मूषकराज, बुद्धी अधिपती, शुंडाधारी, ओंकार, गजमुखा ही व अशी अनेक नामाभिधाने त्यांना आहेत. म्हणून तर महाराज म्हणत होते, अरे पहिल्यांदा गणपतीच्या आरतीला जा आणि मग माझ्याकडे या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, धार्मिक धार्मिक माहिती, सद्गुरु यशवंत बाबा यांचे चरित्र, सद्गुरु यशवंत बाबा यांच्या वाणीतील शब्द फुले, सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक माहिती आपल्याला जर हवी असेल तर सद्गुरु यशवंत बाबा यांच्या Yashwant Prasad चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करत चला. आपले निश्चित समाधान होईल. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.